बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय सिंधुदुर्गच्या वतीने आठवे राष्ट्रीय पोषण महाअभियान दिनांक सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. सदर महाअभियानाच्या अनुषंगाने पंचायत समिती कुडाळ व एकात्मिक बालविकास सेवा योजना कुडाळ यांच्या वतीने तालुका स्तरावर पोषणाचा नवोत्सव कार्यक्रमाचे आयोजन दिनांक बावीस ते दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पंचायत समिती कुडाळच्या अल्पबचत सभागृहात करण्यात आले आहे. या उपक्रमाचे उद्घाटन नुकतेच झाले. बावीस रोजी नवोत्सव कार्यक्रमांतर्गत पोषण गॅलरीचे उद्घाटन गटविकास अधिकारी प्रफुल्ल भास्कर वालावलकर यांच्या हस्ते करण्यात आले. पोषण गॅलरी उपक्रमामध्ये स्थानिक पोषण पाककृती व स्थानिक भाज्या, फळे यांचे माहितीपट, धान्य कडधान्य यांच्यापासून बनवलेले दागिने, पोषण संदेश कार्ड, पोषण विषयक संदेश देणाऱ्या कलाकृती, यम्मी यम्मी खाऊ कोपरा, पोषण सेल्फी झाड, पोषण अन्नपूर्णा देवी, रंगांचे पोषण मूल्य माहितीपट इत्यादी गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.